आता सहवास नसला तरी स्मृती सुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. कैलासवासी सौभाग्यवती सुनीता अशोक घुले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रियाविधी गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजता. ठिकाण प्रवरातिरी, टाकळी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. शोकाकुल श्री अशोक एकनाथ घुले, समस्त घुले परिवार व समस्त ग्रामस्थ टाकळी.
मागू कसा मी?